भिडी येथे बँकमध्ये सुविधांचा अभाव, ग्राहकांना नाहक त्रास. एक बँक पाहते 20 गावाचा कार्यभार, विद्यार्थी, शेतकरी, निराधार सर्व परेशान. बँकमध्ये लिंक नसणे झाले नित्याचे. केवायसीचे पर्चे भरूनही बँक पैसे देत नाही. केवायसी करून बँक देते 15 ते 20 दिवसांनी पैसे. भिडी येथील एकच बँक ऑफ इंडिया असल्याने या बँकेत या परिसरातील 15 ते 20 ग्रामस्थ खेड्यांचा देवाणघेवाणाचा व्यवहार नियमित सुरू असतो. यामध्ये या बँकचे लिंक जाणे हे नित्याचे ठरले आहे. बँकमध्ये 3 ते 4 तासपर्यंत उभे राहावे लागतात. सुविधांचा अभाव व अनेक समस्यांनी त्रस्त ग्राहक बँकेच्या अटल तंतू धोरणाने त्रस्त झाले आहेत. तसेच भिडी हे 5000 लोकवस्तीचे गाव. येथे ग्रामीण रुग्णालय, शाळा, विद्यालय, महाविद्यालय, बंद पोलीस चौकी व असे अनेक शासकीय कार्यालय आहे व भिडी हे या परिसरातील 15 ते 20 ग्रामस्थ खेड्यांचे दळणवळण केंद्र आहे. येथे एकच बँक ऑफ इंडिया ही शाखा असल्याने येथील बँकेत 10 वाजेपासूनच ग्राहकांच्या बँकसमोर रांगा लावल्या जातात. एकच बँक असल्याने या बँकेत शेतकरी, विद्यार्थी, निराधार, शासकीय कार्यालय कर्मचारी व त्यातही महिला बचत गटाच्या महिलांचा मोठ्या प्रमाणात वावर असतो. या बँकेच्या देवाणघेवाण बूथ एकच असल्याने या बूथजवळ महिला व पुरुषांची एकत्रित भीड दिसून येते. या बँकमध्ये महिलांचे बूथ वेगळा करायला पाहिजेत, याकडे मात्र बँक व्यवस्थापक दुर्लक्ष करीत आहे. पिण्याचे पाणी नाही, ग्राहकांना स्वच्छतागृह नाही, बँकेत व्यवहाराकरिता तासनतास बँकेच्या बाहेर थांबावे लागते. यामध्ये महिलांची फार दयनीय अवस्था होत आहे. येथील बँकची लिंक जाणे हे नित्याचेच ठरले आहे. त्यामुळे बाहेरगावातील 20 ते 25 किलोमीटर अंतरावरील येणारे शेतकरी, निराधार, शालेय विद्यार्थी यांना कोणतेही व्यवहार न करता आल्याने आल्या पावली परत पाठविले जातात. यात कोणाला पैशाची अत्यंत गरज असतात, पण आपलाच पैसा आपल्याला वेळेवर मिळत नसल्याची खंत ग्राहकांना वाटत आहे. केवायसी केल्याशिवाय बँकमध्ये व्यवहार करता येत नाही. खाते बँकने गोठून ठेवले आहे. त्यातही केवायसी पर्ची भरूनही 7 ते 8 दिवसांचा कालावधी लोटूनही बँक खाते खोलले नाही. बँकेवाले म्हणतात याला 15 दिवसाचा कालावधी लागतो. त्यामुळे बाहेरील व्यवहार कसा करायचा असा प्रश्न बँक खातेदारांना पडला आहे. तरी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्वरित लक्ष द्यावे, ग्रामस्थांकडून मागणी होत आहे. Raju Watane, Mission Janjagruti News Channel, Bhidi, Wardha.